जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाची निवड यादी लागलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पहा, NTDमध्ये निवड झालेल्या ची कट ऑफ बघूया आपण विद्यार्थी मित्रांनो. तर पहा, NTD सर्वसाधारण 131वर कट ऑफ गेलेला आहे, महिलांचा 125वर कट ऑफ गेलेला आहे आणि एक सर्व्हिसमॅन 114 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा, STसाठी कट ऑफ गेलेला इथे 115 मार्क आणि महिलांचा गेलेला फक्त 74 मार्क. आपण याचा कट ऑफसुद्धा काढलेला होता जेव्हा याचे मार्क आलेले होते आणि जसा आपण काढलेला आहे जवळपास तसाच कट ऑफसुद्धा लागलेला आहे. त्यानंतर बघा, SCसाठी कट ऑफ बघा, सर्वसाधारण 125 मार्क, महिलांसाठी फक्त 113 मार्क आणि एक सर्व्हिसमॅन 119 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा, NTB सर्वसाधारण 128 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढे बघू. त्यानंतर बघा, OBC एक सर्व्हिसमॅन 81 मार्क, खेळाडू 92 मार्क, OBC महिला फक्त 102 मार्कवर कट ऑफ लागलेला आहे आणि OBC सर्वसाधारण फक्त 111 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. होमगार्ड 116 मार्कवर, प्रकल्पग्रस्त 117 मार्कवर. तर बघा, हा जो कट ऑफ हा सांगली पोलीस शिपाई भरतीसाठी आहे आणि इथला निवड यादी आणि प्रतीक्षा यादी ही लागलेली आहे. ही यादी आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकण्यात आली आहे. सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि डाउनलोड करून घ्या. धन्यवाद.